गवळण म्हणजे भक्ताना भक्तांचा शेवट नव्हे, ती तर भजनाची शिरोमणी आहे. कारण गवळणीमध्ये उत्साह, ऊर्जा, आनंद आणि वात्सल्याची शिकवण शिकवण मिळते. आपल्या जीवनात आनंद कसा मिळवायचा तर ते कृष्णाकडून शिकावे. गवळण म्हणजे आनंद वाटा आनंद लुटा या व्याख्याचा अर्थ गवळणीमधून मिळतो. कारण गवळण म्हणजे प्रबोधन आहे. कृष्ण गवळणीच्या खोड्या करत असे, नाना तऱ्हेने छेडत असे, तरीही गवळणींना राग न येत नसे. उलट त्या हसत खेळत आनंद घेत होत्या. तरीही गवळण काय करावं किती जपावं फुटेल माझा घडा.
किती जपाव फुटल माझा घडा. काय करावं किती जपाव फुटल माझा घडा. काना ग बाई हळूच मारतोय खडा. कृष्णा ग बाई हळूच मारतोय खडा. काना ग बाई हळूच मारतोय खडा. काय करावं किती जपावं फुटल माझा घडा. काय करावं किती जपावं फुटल माझा घडा. काना ग बाई हळूच मारतोय खडा. कृष्णा ग बाई हळूच मारतोय खडा. काना ग बाई हळूच मारतोय खडा. गया तुझा बाई माठ शिरावर अडवितो आम्हा यमुना तीरावर. गया तुझा बाई माठ शिरावर अडवितो आम्हा यमुना तीरावर. ओढ काढितो पेन्या ओढितो पुरा तोय खडखडा. ओढ काढितो पेन्या ओढितो पुरा तोय खडखडा. काना ग बाई हळूच मारतोय खडा. कृष्णा ग बाई हळूच मारतोय खडा. काना ग बाई हळूच मारतोय खडा. कितीदा सांगितले नंद मामाजीला, विनविले किती आई यशोदेला. कितीदा सांगितले नंद मामाजीला, विनविले कितीदा आई यशोदेला. पदर पाडितो हात मोडितो किसमितो हा तुला. पदर पाडितो हात मोडितो किसमितो हा कान्हा ग बाई हळूच मारतोय खडा, कृष्णा ग बाई हळूच मारतोय खडा, कान्हा ग बाई हळूच मारतोय खडा. एका जनार्दनी किती सांगावे, पूर्ण कृपेचे ग दान मागावे. एका जनार्दनी किती सांगावे, पूर्ण कृपेचे ग दान मागावे. लोण्यासाठी लागे पाठी पेटला गोल बोकडा, लोण्यासाठी लागे पाठी पेटला गोल बोकडा. कान्हा ग बाई हळूच मारतोय खडा, कृष्णा ग बाई हळूच मारतोय खडा, कान्हा ग बाई हळूच मारतोय खडा.